मुंबईतील फिल्म सिटीमध्ये एका टीव्ही सिरियलच्या सेटला लागली भीषण आग. अनुपमा नावाच्या टीव्ही सिरियलचा हा सेट असून सकाळी साधारणपणे सहा वाजता या सेटला भीषण आग लागली होती आणि या आगीत पूर्ण स्टुडिओ जळून खाक झाला आहे. सध्या घटनास्थळी दाखल झालेल्या फायर ब्रिगेडच्या पथकानं आग नियंत्रणात आणली आहे, मात्र कुलिंगचे काम अजूनही सुरूच आहे. माहिती मिळाली आहे की आग लागण्याच्या वेळी शूटिंग बंद होते, त्यामुळे कोणतीही जीवितहानी किंवा कोणीही जखमी झाले नाही, कारण त्यावेळी स्टुडिओमध्ये कोणताही कलाकार उपस्थित नव्हता. आग नेमकी कशी लागली आणि का लागली याची चौकशी फायर ब्रिगेड आणि पोलिसांचे पथक करत आहेत.
ए बाबू, लवकर व्हिडिओ काढ, तिकडे जाऊन उभा राहा, गाड्या येत आहेत त्यांना. पत्रा गिरा था, बोला ना, मैसेज देखा.